शहराच्या मध्यभागी असलेलं रूपाली हॉटेल बाहेरून दिसायला अगदी सामान्य, पण आतमध्ये अनेक रहस्य दडलेली. रात्रीचे दोन वाजले होते. हॉटेलचे मॅनेजर शेखर आपल्या केबिनमध्ये बसून हिशोब तपासत होते. अचानक फोनची रिंग वाजली. हॅलो, शेखरने विचारलं. मॅनेजर साहेब, रूम नंबर थ्री झिरो थ्रीमधून काहीतरी विचित्र आवाज येत आहेत, हॉटेलच्या नाईट शिफ्टच्या कर्मचाऱ्याने सांगितलं. शेखरला थोडं विचित्र वाटलं. थ्री झिरो थ्री नंबरची रूम कालच एका नवीन पाहुण्याला दिली होती. तो एक शांत, एकटा माणूस होता. शेखरने कर्मचाऱ्याला रूमजवळ जायला सांगितलं. कर्मचारी रूमजवळ गेला. त्याने दारावर टकटक केली, पण आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्याने दाराला कान लावला आणि त्याला आतून कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला. कर्मचारी घाबरला. त्याने शेखरला फोन करून सांगितलं. शेखरने पोलिसांना बोलवण्याचा निर्णय घेतला. पोलीस आले आणि त्यांनी रूमचा दरवाजा तोडला. आतमध्ये पाहुणा जमिनीवर बेशुद्ध पडलेला होता. त्याच्या बाजूला एक डायरी आणि एक पेन पडलेला होता. पोलिसांनी डायरी उघडून वाचली. डायरीत त्या पाहुण्याने काही विचित्र गोष्टी लिहिल्या होत्या. तो म्हणत होता, मी एका रहस्यमय संस्थेचा सदस्य आहे. आम्ही जगावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण आता मला भीती वाटते. ते मला मारून टाकतील. पोलिसांना डायरी वाचून खूप आश्चर्य वाटलं. त्यांनी पाहुण्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि डायरीची तपासणी सुरू केली. तपासणीत पोलिसांना कळलं, तो पाहुणा खरंच एका रहस्यमय संस्थेचा सदस्य होता. ही संस्था अनेक वर्षांपासून गुप्तपणे काम करत होती. पोलिसांनी संस्थेच्या सदस्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळे गायब झाले होते. त्यांना कळलं, संस्थेने पाहुण्याला मारण्याचा प्रयत्न केला होता, कारण त्याला संस्थेची रहस्य उघड करायची होती. पोलिसांना संस्थेचा एक सदस्य मिळाला. त्याने पोलिसांना सांगितलं, संस्थेचा मुख्य उद्देश जगावर नियंत्रण ठेवणे आहे. त्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. पोलिसांनी संस्थेच्या सदस्यांना पकडण्यासाठी एक विशेष टीम तयार केली. त्यांनी अनेक ठिकाणी छापे टाकले, पण संस्थेचे सदस्य सापडले नाहीत. एक दिवस पोलिसांना एक गुप्त माहिती मिळाली. संस्थेचे सदस्य रूपाली हॉटेलमध्ये पुन्हा येणार आहेत.
पोलिसांनी हॉटेलला वेढा घातला आणि संस्थेच्या सदस्यांना पकडलं. त्यांच्याकडून अनेक रहस्यमय गोष्टी आणि शस्त्र मिळाली. पोलिसांना कळलं, संस्थेचा मुख्य नेता रूपाली हॉटेलमध्येच लपला होता. त्यांनी त्याला पकडलं आणि संस्थेचा पर्दाफाश केला. रूपाली हॉटेल, जे बाहेरून अगदी सामान्य दिसत होतं, ते एका मोठ्या रहस्यमय संस्थेचं केंद्र बनलं होतं. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशा नवनवीन कथांसाठी मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.